जय खान्देश भाऊ. आज तुमच्यासाठी एक सुपर उदाहरण लिहिले मी काम काढू एक सॉरी रेल्वे गाडीनं. त्याचे का एक ट्रेन ने एक सौ चालीस मीटर लंबे प्लेटफॉर्म को पंद्रह सेकंड में और एक सौ अस्सी मीटर लंबे प्लेटफॉर्म को सत्रह सेकंड में पार कर लिया, तो ट्रेन की रफ्तार क्या है? रफ्तार म्हणजे काय ते वेग काढणं. आपलं वेग काढण्यासाठी काय करणार माहिती का? जे अंतर आहे त्याचे वजाबाकी करल्या. आता एकशे चाळीस, एकशे ऐंशी वजा एकशे चाळीस, पुन्हा तुम्हाला आला चाळीस मीटर. ठीक आहे. मग जो वेळ आहे कितला? पंधरा सेकंड आहे, सतरा सेकंड आहे. ठीक आहे, सतरा सेकंड. आता जो वेळ आहे, आपण वेग वेळ आपला अंतर मधून आपण नंतर मायनस करले तर जी वेळ आहे सतरा सेकंड वजा पंधरा सेकंड किती तुम्ही आली? दोन सेकंड. ठीक. आता काय करा, आपलं काय काढणार आहे? वेग काढणार आहे. वेग काय? अंतर भागीला वेग आहे. ठीक. आता हा चाळीस भागीला दोन, वीस दोन्ही चाळीस. हाय भेट अंतर भेटणार आपले मीटर पर सेकंदामा. पण आपली रफ्तार जी आहे, वेग, हा वेग कधीही ताशी रास. काय रास? ताशी रास. ताशी करा टाइमला काय करा, ते वीस मीटर पर सेकंद रूपांतर किलोमीटर पर आवर्स करणं पडस, तर वीस मीटरले अठरा छेद पाच ने गुणणं पडस. ठीक आहे. मग हा वीस गुणिले अठरा छेद पाच, पाच चौक वीस, अठरा चौक बहात्तर, बहात्तर. वेग गुणा आला अठरा किलोमीटर पर आवर्स, जो की ऑप्शन क्रमांक दोन. असं नवनवीन उदाहरण शिकासाठी तुम्ही नेहमी आपला अहिराणी अग्निपंख या क्लासेसच्या चॅनल जॉईन व्हा आणि तुम्हाला भविष्य उज्ज्वल करा. तोपर्यंत जय खान्देश.